नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल खटावचं भुरकडवाडी फाटे इथलं भव्य दिव्य ओपनचं सातबारा मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानात एक नवीन जोडी आपला एक नंबर करताना दिसली. तसेच मित्रांनो, काल नवमिंद केसरी bakasur सेमी क्रमांक तीनमध्ये पळाला. मित्रांनो, गाडी bakasurची आणि पाखऱ्याची पब्लिकने लागली होती आणि bakasur आणि मित्रांनो पाखऱ्या खरंच चांगले पळाले आणि त्या सेमीमध्ये मित्रांनो सगळ्याच गाड्या चांगल्या पळाल्या. त्या सेमीमध्ये जी गाडी विजय झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. लाडूची हारण्या तीनशे एकची गाडीसुद्धा त्या सेमीमध्ये होती, त्याच्यामुळे मित्रांनो जवळजवळ तोच फायनल होता असं बोलता येईल. तर मित्रांनो, काय नाही, हार जीत होत असते, हा खेळाचा भाग आहे, परंतु येणारे यात्रेची मैदानं आहेत त्याच्यामध्ये नक्कीच नवमिंद केसरी bakasur, पाखऱ्या व बाकीच्या नंदीसुद्धा कमबॅक करतील. आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर नवमिंद केसरी bakasurचं पुढचं नियोजन काय सर्वांनाच आतुरता असते. तर मित्रांनो, येत्या नऊ तारखेला म्हणजे उद्याच नऊ बाराचं भुरकळवाडी फाटीच मित्रांनो खटाव खटावला हे मैदान संपन्न होणार आहे. भुरकळवाडी फाटीला भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी जुना आणि पारंपरिक मैदान, या मैदानात मित्रांनो नवमिंद केसरी bakasur शंभर टक्के पलताना दिसेल. आणि मित्रांनो, नवमिंद केसरी बा bakasurचा पायरा तर मित्रांनो अजून फिक्स नाही, परंतु एक सांगू शकतो की कोणतरी टॉपच पायरा असेल. कारण मित्रांनो मागच्या मैदानातसुद्धा शेवाळे आबांचा पाखऱ्या होता, तर मित्रांनो ह्या मैदानातसुद्धा टॉपचा पायरा असेल, कारण पुसेगाव हिंद केसरीची तयारी चालू आहे. त्यानंतर मित्रांनो सतरा डिसेंबरला वडकीचं सुद्धा मित्रांनो मैदान आहे. त्याआधी तर मोहिलशेठ धुमाल जे bakasurचे मालक आहेत ते नक्कीच टॉपचे पायरे करतील. तर मित्रांनो, काय वाटतं उद्या कोण असेल पायरा, कमेंट करून नक्की सांगा. आणि पायऱ्याची अपडेट आली तर व्हिडिओमार्फत नक्कीच देईल. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व पुढील अपडेट आपल्या चॅनलवरती येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.